तुला वाटत असेल की तू आल्यावर बापूस कटकट करतो म्हणून सगळं दुरुस्तीचं सांगतो, गाडगा घालाय सांगतो, पण काय करणार बाबा, रीतच तशी आहे. प्रत्येक जण आपल्याला झेपल तेवढं करतो आणि आपला हात टेकलं की आपली सगळी स्वप्न आपल्या पोरांच्या डोळ्यात बघतो. माझे तरी किती दिवस राहिलं, मी गेल्यावर तू तुझी स्वप्न बघायला मोकला.
बाबा, मला हेच कळत नाही, आई वडील आपली स्वप्न मुलांवर का लादतात आणि तीच स्वप्न पुरी करून घ्यायला पोरांना जन्म देतात का? हो, त्यांची स्वतःची अशी काही स्वप्न नाही? कोकणातली प्रत्येक मुलं मुली दहावी बारावी नंतर मुंबईला जातात, पण इकडे राहून काहीतरी वेगळा विचार करून वेगळं क्षेत्र निवडायचं, व्यवसाय करायचा हे कोणाच्याच डोक्यात येत नाही. जो तो उठून मुंबईला जातो, कसे बसे पैसे कमवतो, नंतर परत गावीच येतो आणि इकडे मोठ्या मिजासा मारत पैसे खर्च करतो. मग म्हातारपणी त्यांच्याकडे स्वतःच असं काहीच उरत नाही. मग परत त्याच आशेने त्या पोरांकडे लक्ष देत बघत बसायचं.
खरं आहे, मी तुझ्या एवढा होतो ना तेव्हा तुझ्यासाराच विचार करायचा की आपलं आपण बघायचं, आपली आपण स्वप्न बघायची. आणि जसं वय वाढलं, अक्कल जाणती झाली ना, मग उमगलं माझं मलाच. बापान करून ठेवला नाही ना तेवढं जरी जपता आलं तरी मॉप झालं. तू कर तुला पाहिजे तर, आम्ही नसू बघायला, पण तुझ्या म्हातारपणी तुझी दोन टायमाची वखत आम्ही करून ठेवलेली आहे. मी काय तरुणपणात गावलेले पैसे उचलून जीवाची ऐश केलेली नाही, ही जमीनच घेऊन ठेवलेली आहे. मला माहीत होतं ह्या जमिनीचा मला काय बी उपयोग नाही, हे सगळं मी पुढच्या पिढीसाठी करतोय. बाबा, प्रत्येक म्हातारा बाप आपल्या लेकाची आणि लेकीची सोय करण्याकरता हातपाय झाडतच असतो रे. पण पोरांना वाटतं हं सगळी जबाबदारी आमच्यावरच टाकून गेलेली आहे. बाबा, कधीतरी गावातली घरा, माणसा, जमीन, शात यांच्यावर प्रेम करून बघ. हे तुझं काम आहे ना, ते तुला कामच नाही वाटणार.
अहो, प्रेमाने बघायची संधी मिळतेच कुठं बाबा. इकडे आलं की नुसतं ह काम आणि त काम.
मला तर असं वाटतंय ना, पैसे कमवीतच जगणार आणि पैसे कमवीतच मारणार मी.
अरे बाबा, म्हणून तर तुझ्या मागे लागलो ना, तू लगीन कर म्हणून.
हे घ्या, हे आणि तुमचं वेगळंच. अहो हा इथे जबाबदारी झेपत नाही आणि लग्न करून खर्च वाढवायची आणि जबाबदारी वाढवायची.
नाही बाबा, जिम्मेदारी वाढवून घेण्यासाठी नाही, जिम्मेदारी वाटून घेण्यासाठी लगीन कर म्हटलंय मी. हे मी गावाकडचं आपलं घर बांधायला घेतलं ना, तेव्हा जर मी तुझ्यासारखा मुंबईला गेलो असतो तर हे घरच बांधू शकलो नसतो. तुझी आई खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिली म्हणून हे मी घर बांधलं. तिने डोक्यावरनं चिरा आणून टाकला आणि मी थापी घेऊन चिरा चढवला त्याच्यावर, म्हणून आज हे घर दिसतंय आहे. आम्ही दोघांनी मिळून ह्या सगळ्या बांधकामावर पाणी मारलं म्हणून हे आज घर दिसतंय आहे. भाऊ तुला तर वाटल आम्ही तुझ्यावर जबरदस्ती करतावाय म्हणून, पण तुझ्या जोडीला एक माणूस येईल. तर बाबा जलमभर राब राब राबल्यावर पोरांचं चांगलं झालेलं बघायचं तरी नशिबात असलेलं पाहिजे ना रे.
बाबा, तुम्हाला आनंद मिळण्यासाठी आम्ही पोरांनी लग्न करायचं आणि पुढे वीस तीस वर्ष राबण्यासाठी घरात माणूस आणून ठेवायचा आणि अख्खं आयुष्य तसंच घालवायचं. बाय चान्स तुम्ही म्हणता तशी पोरगी नाहीच मिळाली, मग तुम्हाला मिळाली तशी बायको मला मिळेलच असं नाही ना. मग काय मी आयुष्य बर्बाद करायचं दोघांचं पण? मी मागच तुम्हाला बोललो होतो इकडे राहून करतो, पण तुम्ही नाही ऐकलात. तुम्ही मला सांगितलात मुंबईला जा म्हणून.
काय करणार आहेस इथं राहून?
तर सच्चा काय करतोय, त्यांनी केला नत ना, मी पण करीन.
अरे बाबा त्याचं वेगळं आहे, त्याच्या आईशी बापसान करून ठेवला नाही, ती खमकी आहेत. आपलं काय आहे?
बाबा, मी इथं राहून काहीतरी खटपट केली असती आणि काहीतरी वेगळं केलं असतं. म्हणजे इकडच्या पोरांना जो मोठेपणा वाटतो ना, उठलं की मुंबईला जायचं आणि तिकडे राबायचं, तो आधीच्याच पिढीने कमी करायला पाहिजे होता. पण इथं तर इथंच पडलेली आहे, उठायचं आणि मुंबई गाठायची. मग गावी कधी यायचं? काठी टेकायला आल्यावर? अरे म्हातारपणा ठेवलंय काय गावी?
ठीक आहे, तुला पाहिजे ना तसं कर.
सॉरी बाबा, नाही म्हणजे थोडा मोठ्यानेच बोललो तुमच्याशी.
नाही रे बाबा, आता तू मोठा झालास, तुझा हात आबालाला लागला, तुला आता सगळं समजायला लागलं.
बाबा बाबा.
काय चाकरमानी, आज शेतात पाय कुठे ठेवला आधी?
बाबा आत्ताच वरडून गेलेत, आता तू वरड.
अरे नाही खरंच. अरे जेव्हा जेव्हा येतोस तेव्हा कधी नजरच नाही ना पडलास. आधी येतोसच कुठं म्हणा, मोजून दोन दिवस येत असशील.
हम्म दोन दिवस आलं की हे काम करायचं ते काम करायचं, औषधं आणायची आहेत, आई बाबांना डॉक्टरकडे घेऊन जायचं, यातच सगळा दिवस संपतो. आणि तू आता त्यात शेतीची भर टाक.
अरे मग लग्न कर ना, म्हणजे कसं तुझी बायको इथे राहिली तर आई बाबांचं औषध पाणी बघेल आणि इथे सगळं ठायटीक करील.
हम्म म्हणजे घरात काम करायला नोकर बघायचा.
असं का बोलतोस तू? आता माझ्याकडेच बघ ना, घरातल्यांचं सगळं करते, शेतात पण बघते. आता उद्या सासऱ्यात गेल्यावर पण हेच करायचंय मला. त्यात नोकराचं काय, हेच तर काम आहे आपलं. मी काय म्हणते, तू गावातलीच पोरगी बघ ना.
गावातली पोरगी, गावातली पोरगी माझ्याशी लग्न करल नाही म्हणजे त्यांचं काय बाबा, मुंबईला खोली पाहिजे, गावी घर पाहिजे, आणि मग कधी त्या लग्नाला तयार होणार. आणि काय बा त्यांच्या अटीनी काय काय सांगायचं.
अरे होतंय सगळं सोयीचा, एकदा काय एकाचे दोन हात झाले की होतंय सगळं.
तू करशील माझ्याशी लग्न?
अं?
नाही म्हणजे तू कशी गावातली घरातली कामं करणारी, नाही पण तू नाही करणार माझ्याशी लग्न. मला आठवतंय ना, लहानपणी आपण नवरा बायको खेळायचो, मी तुला प्रपोज केलं होतं. हा पण हे सगळं लहानपणी.
पण त्यानंतर तू कधी इशेच नाही काढलास. म्हणजे एकदम कसा काय इशे काढलास?
नाही एकदम असं नाही, पण मला सगळं माहिती होतं की हे माझ्यासाठी नाहीये. नाही माझं काही वाईट नाही, पण मला माहिती आहे तू माझ्याशी लग्न नाही करणार.
तुझं कसं बाबा, गावात दोन मजली घर आहे, मोठी बागायतदार तू, आणि सावंताच्या पोरग्याला द्यायचं ठरलंय ना तुला. तो काय चार ट्रॅक्टर खाणीवाला आहे, मोठा बिझनेसमॅन आहे. माझ्याशी कोण लग्न करतंय? आमच्यासारख्या चाकरमान्यांचं कसं आहे ना, गावातली गरीब घरातली पोरगीच आम्हाला करायला लागते. म्हणजे लग्नानंतर कशी कुरकुर नको काय. पण यात पोरींचा दोष काय नाही, त्यांना काय दोष देत नाही. त्या विचारा कशा गरीब घरातच लहानाच्या मोठ्या झालेल्या, पण ही गावातली पोरं आहेत ना, तीच साली त्यांना फसवतात. म्हणजे लग्न करायचं झालं की मुंबईला जाणार, एक दीड वर्ष नोकरी करणार, आणि यांच्या घरवाले काय सांगणार, माझा पोरगा अमुक कंपनीत कामाला आहे, तमुक कंपनीत कामाला आहे. मग काय या विचारा फसणार, त्याला लग्नाला तयार होणार. लग्न कसं बेस होणार एकदम, पण सहा महिन्यानंतर सगळा बोजा बिस्तारा गुंडाळून हे गावी येणार, मुंबईला आपला राम राम. मला असं वाटतं ना, आयुष्यभर गावात राहून काम करण्याची प्रथा ना इथूनच सुरू झाली असेल. सॉरी हा, म्हणजे विषय निघाला म्हणून हे सगळं बोललो मी. ते जाऊ दे. तू कशी आहेस, काय चाललंय सध्या?
छान, मी मजेत. चल येतो मी, घरी ये मग संध्याकाळी चहा प्यायला.
शेखर, लई टाइम झाला, निघूया आता. चितेची रका पण थंड पडली आता. चल निघूया. शेखर,
वाईस थांब, त्यांची इच्छा होती रे आपल्या शेताला लागून ते जाधवाचं शेत आहे ना, ते घ्यायची. मी आलो ना की मला सारखं दाखवायला घेऊन जायची, पण नाही घेऊ शकलो रे. चला, माझ्या बापापेक्षा पण फाटका माणूस आहे मी, पैसाच नाही रे माझ्याकडे. सुनेचं तोंड बघायचं होतं त्यांना, अरे त्या सुनेचं तोंड पण दाखवू शकलो नाही मी. आत्ताच्या तरुणांची ना हीच व्यथा आली. मोठी मोठी स्वप्न घेऊन मुंबईला जायची, पुरी काय होत नाही. माझ्यासारख्या नव्वद टक्के चाकरमानी तरुणांना ना आयुष्यात काय करायचं हे माहीतच नाही रे. सगळं अधुरं राहून जात. मी पण ठरवलं होतं मुंबईला जायचं, पैसे कमवायचे, लग्न करायचं, आई बापाला दाखवायचं. पण एक दोन वर्ष करत करत आठ वर्ष गेली रे. ते तरी किती थांबणार होते माझ्यासाठी. पण अरे या वर्षी ना मी पैसे साठवले दोन लाख रुपये, पण त्याला नव्हतं माहिती रे. दोन अडीच लाख रुपये लग्नाला घालवण्यापेक्षा दोन अडीच लाख रुपयात बापसाचं गुडघ्यांचं ऑपरेशन करणं मला महत्वाचं वाटलं रे. सगळं राहून गेलं ना आता, संपलं रे सगळं.
शेखर चल निघूया आता.
तुझा आम्ही थांबतो. आपला पोरगा मुंबईला गेल्यापासून ना त्यांना सारखं वाटायचं रे आपल्या पोराने आपल्यासोबत बसावं, गप्पा माराव्या, आपल्या स्वप्नांबद्दल त्यांना सांगावं. पण मी नाही बसलो रे. निदान ही शेवटची रात्र तरी मला त्यांच्यासोबत बसू दे रे.
आज मी रात्रभर त्याच्याशी गप्पा मारणार आहे. तुझा जा तू. वा.